आपण पाहतात कोकण वरील नागोटने सुकळी खिंडीत शंभर फूट खोल नाळ्यात अडूण अज्ञात व्यक्तीचा मृतदेह मुंबई गोवा हायवेवरील नागोटने सुकळी खिंडी लगत असलेल्या खैरवडी गावाच्या जवळ असलेल्या शंभर फूट खोल नाळ्यात अज्ञात मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे दिलेल्या माहितीनुसार नागोटणे धाव घेत नागोटणे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी कोणताही विचार न करता स्वतः खोल दरीत उतरून शर्तीच्या प्रयत्नानंतर मृतदेह बाहेर काढला नागोटणे सरकारी रुग्णालयात मृतदेह आणण्यात आला असून मृत व्यक्तीची माहिती घेतली असता सदर मृत व्यक्ती ही प्रदीप गणपत देवरे वय वर्ष अडतीस राहणार चिकणी पोस्ट पाटणसे येथील असल्याची माहिती प्राप्त झाली आहे अधिकचा तपास नागोटणे पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन गुलकर्णी व त्यांची टीम करत आहे